तर दुसरी महत्त्वाची बातमी बीडमधूनच. satish bhosale उर्फ खोक्याचं दोन हजार एकवीस सालचं पक्षातनं निलंबन केलेलं आहे अशी माहिती समोर आली आहे. फसवणूक, गुंडगिरी, सावकारी आणि पक्षविरोधी काम भोसले करत असल्याचा त्याच्यावरती ठपका ठेवण्यात आलेला होता आणि त्यामुळे त्याला दोन हजार एकवीस साली भाजप भटके विमुक्त आघाडी बीड जिल्हाध्यक्ष या जबाबदारीतनं मुक्त करण्यात आलं अशी माहिती डॉक्टर लक्ष्मण जाधव यांनी दिली आहे. सध्या satish bhosale फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. तर satish bhosale याचे काही व्हिडिओ जे आहेत ते मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले होते. अमानुष स्वरूपाची मारहाण त्यांनी केलेली होती आणि त्यानंतर पैशाची उधळण. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, काय अधिक माहिती?
दोन हजार एकवीस साली हा सावकारकी करायचा, हा तसा गायपारधी समुदायातला आहे. गायपारधी समुदायाने मधल्या काळामध्ये गुन्हेगारी स्वरूपाचे काही व्यवसाय आणि शेतीपूरक व्यवसाय सोडून दिल्यानंतर ज्यांच्याकडे पैसे आहेत ते सावकारकी करायला लागलेत आणि मग दहा टक्के व्याजाने रक्कम द्यायची, म्हणजे दहा रुपये शंभर रुपये दिले तर महिन्याला एकशे दहा रुपये वसूल करायचे, किंवा देताना शंभर रुपये देताना नव्वद रुपये द्यायचे आणि शंभर रुपयाचं व्याज आकारायचं. तर ही गोष्ट जेव्हा बाहेर आली आणि त्याच्यानंतर मग तो वेगवेगळ्या पद्धतीच्या गोष्टी करतो आहे हे लक्षात आल्यानंतर तो ज्या भटक्या विमुक्त संघटनेशी निगडीत आहे भारतीय जनता पार्टीच्या, त्याच्यामधून त्याची हकालपट्टी केल्याचं त्याच भटक्या विमुक्त संघटनेचे पदाधिकारी डॉक्टर लक्ष्मण जाधव यांनी माहिती दिलेली आहे. त्याच्याकडे फसवणूक करण्याची पद्धती, गुंडगिरी, सावकारकी आणि पक्षविरोधी तो काम करत होता, म्हणून त्याला दोन हजार एकवीस सालीच पक्षातनं निलंबित करण्यात आलेलं होतं असं जाधव यांचं मत आहे. आता ह्यामुळे दुसरा प्रश्न काय प्रज्ञा निर्माण झालाय की जे suresh dhas म्हणाले की तो आमचाच कार्यकर्ता आहे, पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि त्याचा suresh dhas यांच्याबरोबर अनेक ठिकाणचे फोटो आणि व्हिडिओ दिसत आहेत. ज्या व्यक्तीला दोन हजार एकवीस साली फसवणूक, गुंडगिरी, सावकारकीमधून निलंबित केलेला आहे तो व्यक्ती suresh dhas यांच्याबरोबर आजही कसा, हा खरा यातनं निर्माण झालेला प्रश्न आहे. आणि असं कोणतं पाठबळ suresh dhas त्यांना देत होते की ज्यामुळे दोन दोन तीन तीन गुन्हे दाखल असून सुद्धा हा मोक्कारपणे फिरत होता, लोकांचे हातपाय तोडत होता, बेदम मारहाण करत होता, असा नवा प्रश्न ह्यामुळे निर्माण झालाय.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद राहुल या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.